Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
पूर व्यवस्थापन प्रशिक्षणास जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची भेट, शीघ्र प्रतिसादाची तयारी करण्याच्या आपत्ती व्यवस्थापन टीम व स्वयंसेवकांना सूचना. आपत्कालीन साहित्याची चाचणी व प्रात्यक्षिकाचे आयोजन. पूर व्यवस्थापन प्रशिक्षण कार्यक्रमाच्या पहिल्याच दिवशी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी आपत्ती व्यवस्थापन चमूच्या प्रात्यक्षिकांची पाहणी केली. पूरस्थिती उद्भवल्यास तात्काळ प्रतिसाद देता यावा यासाठी तयारी ठेवावी, तसेच आवश्यक साहित्य सुसज्ज ठेवण्याच्या सूचना त्यांनी आपत्ती व्यवस्थापन टीम व उपस्थित स्वयंसेवकांना दिल्या. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत संभाव्य पावसाळी पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर सर्व आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यासाठी आज कसबा बावडा येथील राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीपात्रात साहित्याची तपासणी व चाचणी करण्यात आली. आपदा मित्र व आपदा सखी यांच्यासाठी 18 ते मे 20 या कालावधीत प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे. या प्रशिक्षणामध्ये जिल्हा प्रशासनाकडे उपलब्ध असलेले सर्व साहित्य, जसे की inflatable rubber motor boat, life jacket, life ring, rope, emergency light इत्यादीच्या सहाय्याने पूर व्यवस्थापनाचे सखोल प्रशिक्षण दिले जात आहे. यावेळी पाण्यात बुडणाऱ्याला वाचवणे, दोरीच्या सहाय्याने बचाव करणे, बोटीने शोधमोहीम राबवणे, बोट उलटल्यास बचाव कार्य कसे करावे आदी प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. या कार्यक्रमात जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ, पथकप्रमुख सुनील कांबळे, श्रीकृष्ण सुरते, शुभम काटकर, शुभांगी गराडे, अजित शिंदे, सोमनाथ सुतार तसेच जिल्ह्यातील विविध तालुक्यांतील आपदा मित्र व आपदासखी सहभागी झाले होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशिक्षण स्थळी भेट देऊन साहित्याची पाहणी केली आणि उपस्थित स्वयंसेवकांशी संवाद साधला. त्यानंतर त्यांनी राजाराम बंधाऱ्याजवळील पंचगंगा नदीतील प्रात्यक्षिके बोटीद्वारे पाहिली. यावेळी जिल्हाधिकारी म्हणाले की, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणामार्फत आपत्तीचा सामना करण्यासाठी अत्याधुनिक साधनसामग्री उपलब्ध आहे. प्रशासन आणि आपदामित्र सज्ज असून आता लोकांमध्येही जलद प्रतिसादाबाबत जागरूकता निर्माण होणे गरजेचे आहे. अतिवृष्टी व पूरस्थितीत जीवित व वित्तहानी टाळण्यासाठी बचाव कार्याचे योग्य प्रशिक्षण आवश्यक आहे. या आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षणात आपत्ती साधनांचा वापर करून स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतलेल्या प्रशिक्षणार्थींना प्रत्यक्ष प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून मार्गदर्शन करण्यात आले. यानंतर जिल्ह्यातील इतर तालुक्यांमध्येही अशाच प्रकारचे साहित्य चाचणी व प्रशिक्षण आयोजित केले जाणार आहे. Vasundhara Shakti न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.